मित्रांनो, मदतीचा हात दे, भविष्य घडवायला साथ. आतापर्यंत आपण आपली ओळख पाहुण्यांना करून दिली, तसं पाहुण्यांनी सुद्धा केली पाहिजे ना. चला तर मग आता आपण ओम कल्याणकर सरांचं मनोगत ऐकूया.
गुड आफ्टरनून सगळ्यांना. आधारवेल फाउंडेशनचा अध्यक्ष या नात्याने आज आपल्यासमोर उभा आहे मी. दोन हजार अठराला सगळ्यात आधी जेव्हा काहीतरी करायचे म्हणून जो विचार आला डोक्यामध्ये, तेव्हा ठरवलं नव्हतं की एक कन्सिस्टन्सी त्या कामात राहील म्हणून. दोन हजार अठराला सगळ्यात आधी आम्ही एका मुकबधीर शाळेमध्ये जाऊन तिथल्या विद्यार्थ्यांसोबत नवीन वर्षाची सुरुवात केली. तिथ तिथल्या विद्यार्थ्यांसोबत जो वेळ घालवला सकाळी सकाळी, तर त्यातून अशी प्रेरणा मिळाली की हा उपक्रम आपण इथून पुढे कायमस्वरूपी चालवला पाहिजे आणि काहीतरी आपल्या हाते काही मुलांचं म्हणा, काही वृद्ध माणसांचं म्हणा, आपल्या हातून काहीतरी मदत झाली पाहिजे. तर या सर्व कामामध्ये कुठल्याही प्रकारच्या राजकारणाचा आम्ही समावेश करत नाहीत. सर्व आमच्यातले मित्रपरिवार असेल त्यांना पकडून होईल त्या पद्धतीने काम करत असतो. तर मागच्या वर्षी मी असं ठरवलं की आपण जो काम करतो त्या कामाला आपण एका संस्थेच्या मध्ये रूपांतर करू, एन जी ओमध्ये रूपांतर करू, जी एक non profitable non governmental organisation आहे आणि त्या पद्धतीने आपण जास्त लोकांपर्यंत पोहोचू आणि तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून आपण काहीतरी विशेष काम करू, ज्याने की त्यांच्या भवित्याला भवितव्याला एक उजाळा भेटेल. तर त्याच पद्धतीने एक नवीन संकल्पना कालच आम्ही काल रात्री सर्व सदस्यांसोबत मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर आम्ही सगळ्यांची मत घेतली की काय करता येईल. या इतक्या वर्ष झाले तर आपण काम करतोय, वृद्धाश्रम जातोय, अनाथाश्रमांना जातोय, पण परंतु जे आपल्याला काम करायचंय ते एका प्रॉपर वेनी झालं पाहिजे, एका ट्रॅकवर गाडी चालली पाहिजे आपली, तेव्हा आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकू. तर त्या पद्धतीने आम्ही काल बोललो. तर काल मी स्वतः हा विषय मांडला की आपण जिल्हा परिषद शाळा आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, फार वाईट परिस्थिती त्या शाळेंची झालेली आहे. खरं तर तुमच्यासारखी मुलं आपल्या देशाची स्ट्रेंथ आहात. तुमच्या मुलांवरच आपल्या भारताचा पूर्ण चाकं आहेत, जी चाकं चालतील व्यवस्थित तरच आपला देश समोर जाईल, बरोबर? तर त्यासाठी मी माझ्या मित्रांना म्हटलं की अद्या आमच्या संस्थेच्या उपाध्यक्ष, सचिव सगळ्यांना बोललो, त्यांना म्हटलं की आपल्याला काही करता आलं तर आपण या जिल्हा परिषद शाळेंना आपल्या पद्धतीने होईल ती मदत करू. तिथले बेंचेस असतील, बेंचेस बघू, किंवा आता एक नवीन डिजिटल बोर्ड आलेले आहेत जे तुम्ही फळ्यावर शिकता, तर तो फळा बदलण्याचं काम करू सर.
आता सगळीकडे टेक्नॉलॉजी आलेली आहे, तुम्हाला पण एक टेक्नॉलॉजी सोबत ओळख होईल आणि कम्प्युटर काय असतं, तर कशा पद्धतीने ते फळा काम करतो डिजिटल, तर ते डिजिटलायझेशन आपण जिल्हा परिषद शाळेत पण पोहोचवलं पाहिजे. कारण की आज बघायला गेलं तर पालक आणि पालकांचा एक दृष्टिकोन फार बदलत गेलेला आहे त्यांच्या मुलांबद्दल. मराठी शाळेंमध्ये त्यांचं असं एक भाकीत झालंय की तिथे शिक्षण नाही. खरं तर त्या सर्वांना एक माझं रिक्वेस्ट राहील की त्यांनी या अशा शाळांमध्ये यावं आणि काय पद्धतीने काम करतात इथले शिक्षक, दर्जेदार शिक्षक आहेत जे तिथं ते शिकवतात का प्रायव्हेट स्कूलमध्ये, ते तिथे रोबोट्स बनवण्याचं काम सुरू आहे, बाकी काही नाही. पण खरं खऱ्या पद्धतीने जो माणूस माणूस घडवण्याचं काम आहे ते आजही जिल्हा परिषद शाळेमध्ये तुमच्यासारख्या शिक्षकांना माध्यमांतर्फेच होत आहे. तर सर, खूप छान वाटलं मला तुमच्या इथल्या पद्धतीने जे उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवताय, तर हे एक उपक्रम खरंच मी पाहिलेले सगळ्यात पहिल्यांदा बघितले. माझं शिक्षण एका मराठी शाळेत झाले, पण या पद्धतीने उपक्रम मी पाहिलेले नाहीयेत. तर सर, तुमच्यासारखे शिक्षक आणखीन आहेतच, पण त्यांना एक आणखीन काम करण्यासाठी एक संधी मिळाली तर आणखीन चांगल्या पद्धतीने आपण या जिल्हा परिषद शाळा जिवंत ठेवण्याचं काम करू. तर येणाऱ्या काळात नक्कीच आम्ही पण आमच्या संस्थेमार्फत तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी होईल ती मदत, तुमच्यासाठी होईल त्या सोयीसुविधा आणि एक शिक चांगल्या शिक्षणाचा दर्जा देण्याचं काम आमच्या आधारवेल फाऊंडेशनतर्फे करण्याचं आमचं काम राहील. आणि खरं तर मुलांना तुम्ही पण इतक्या छान पद्धतीने सरांसोबत कोऑर्डिनेट झालेला आहात. इयत्ता सातवीच्या मुलं मुली इतक्या छान पद्धतीने या ठिकाणी सूत्रसंचलन करत आहेत, इतक्या छानमध्ये. म्हणजे आजच्या काळात काय झालंय, कम्युनिकेशन स्किल ना फार कमी राहिलेत. तर सर, तुम्ही जे आता इंट्रोडक्शन करून घातलं सगळ्यांचे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील या सगळ्या गोष्टी, तर इतक्या छान स्पष्ट पद्धतीने त्यांनी जे इंटरॅक्शन केलं माझ्यासोबत, तर ते बघून खरंच एक चांगलं वाटलं. सेल्फ कॉन्फिडन्स नावाची गोष्ट तुमच्या सगळ्यांमध्ये आहे आणि असंच मोठं होत राहा. खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून आणि होईल ती मदत आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.